त्यानंतर खास कराडवरून ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सन्माननीय विश्वासराव गायकवाड हे ढसाळदादांची कविता सादर करतील. त्यासोबतच या कार्यक्रमाचं, चळवळीच्या अनेक कार्यक्रमांचं ते चित्रण करत आलेले आहेत. तर विश्वास गायकवाड साहेबांनी कविता सादर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
जय हिंद, नमो बुद्धाय. एक दादांच्या चार ओळी बोलतो मी. दोन रस्ते आयुष्याचे, दोन रस्ते आयुष्याचे, आयुष्य दोन रस्त्याचे, दोन रस्ते आयुष्याचे, आयुष्य दोन रस्त्याचे, त्याचे कधीही कोणी विलीनीकरण करू शकत नाही. त्याचे कधीही कोणी विलीनीकरण करू शकत नाही. कोणी जादूटोणा करा, कोणी रेशमीची काठी फिरवा, कोणी जादूटोणा करा, कोणी रेशमीची काठी फिरवा, दोन रस्ते असतात परस्पराविरोधी, दोन रस्ते असतात परस्पराविरोधी, दोन रस्ते असतात परस्पराविरोधी. त्यांना नियम आहे वर्गीकरणाचा लागू. एक रस्ता भूकमारी, लाचारीचा आणि तडजोडीचा. एक रस्ता भूकमारी आणि लाचारी, तडजोडीचा आणि स्वतःला विकण्याचा. दुसरा रस्ता विद्रोहाचा, सरळ सोट सत्तेवर झोडण्याचा आणि जग बदलण्याचा आणि स्वतःलाही बदलण्याचा आणि स्वतःलाही बदलण्याचा. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद गायकवाड साहेब.